नमस्कार, मम्मीच्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज ना मी kolambi biryani बनवणार आहे. चला मग रेसिपी दाखवते तुम्हाला. kolambi biryani बनवायला लागणारे साहित्य. ही कोलंबी मी साफ करून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे 3-4 पाण्याने. हे बासमती तांदूळ आहेत, अर्धा तास भिजत ठेवलेले आहेत. हे मी 4-5 कांदे घेतले आहेत, खडा मसाला घेतलाय, मीठ घेतलाय, तेल घेतलंय, तूप घेतलाय, हळद, मसाला, टोमॅटोचा पेस्ट, कांद्याचा पेस्ट, दही घेतलाय, निंबू, biryani मसाला, लसूण, अद्रक, मिरचीची पेस्ट, कोथिंबीर कापलेली आहे. चला मग दाखवते मी तुम्हाला कशी बनवायची. चला सगळ्यात पहिले मी गॅस पेटवते. हा पाणी ठेवलाय मी भातासाठी, भात शिजवायला. हा खडा मसाला त्या पाण्यात टाकते. हा तेजपत्ता, हा एक फूल घेतलाय, काला मिरी, लौंग, दालचिनी आणि हा जिरा. पाण्यात मी थोडं तेल टाकते म्हणजे आपला भात सुट्टा होते. आणि मीठ टाकते. मीठ टाकला, हे अर्धा मी निंबू पिळते त्याच्यात, म्हणजे आपला भात मोकळा मोकळा होईल. आणि ह्याला उकळा येईस तोपर्यंत आता झाकून ठेवायचे आहे. आता एक कोलंबी मॅरिनेट करून घेऊ. याच्यात मी अर्धा लिंबू पिळून टाकते आणि हा छोटी वाटी दही घेतलाय. हे आता आपल्याला असं मिक्स करून ह्याला झाकण देऊन आपण ठेवू. तुम्हाला बाहेर ठेवायचं असेल झाकण लावून तर बाहेर पण ठेवू शकता, आणि फ्रीजमध्ये ठेवायचं असेल तर फ्रीजमध्ये पण. पण मी फ्रीजमध्ये 5 मिनिटं ठेवते. तांदूळ पहिले पण धुतलेले होते, पण आता हे पाणी काढायला गेलं ना तर जरा एकदा अजून धुवून घ्यायचं. हे भात शिजायला टाकू. पाणी आता आपला उकळलेला आहे, त्याच्यात हे आपण तांदूळ टाकू.
असं पाण्यात मिक्स झाले ते ढवळून ठेवले आणि हे आता झाकण लावून ठेवते उकाळा येस तोपर्यंत. शिजते ना तोपर्यंत आपण कोलंबीची ग्रेव्ही करून घेऊ. चला मग आता ग्रेव्ही करायला पहिलं तेल टाकते मी. झालंय, आता आपण लसूण टाकून घेऊ तेलात. लसूण टाकल्यावर अद्रक टाकू. अद्रक टाकून झालंय, मिरचीचा पेस्ट टाकू. हे शिजून द्यायचे आपल्याला अद्रक लसूण मिरचीची पेस्ट. हे आता लसूण अद्रकची पेस्ट आपली शिजलेली आहे, तर ही कांद्याची पेस्ट टाकायची आहे. ही कांदा पेस्ट टाकली. कांदा पेस्टला जरा आपण शिजवून घेऊ. हे बघा कांद्याचे टाकले. आता हे टोमॅटोची पेस्ट टाकायची आहे. आता हे आपलं सगळं मिश्रण शिजून द्यायचं आहे मस्तपैकी. मस्तपैकी शिजलेली आहे. आता याच्यात आपण मसाले टाकू. 2-3 लवंग घेतले आणि 2 तुकडे दालचिनी घेतली टाकू. हळद, हा आगरी कोली मसाला आणि हा biryani मसाला. तर हे सगळं आपण घातलून घेऊ. जेवढी पेस्ट शिजेल ना तेवढी आपल्या biryani ला चव येईल. हे बघा मस्तपैकी अशी शिजवून घ्यायची. आपण कोलंबी टाकूया पेस्टमध्ये. ही 2 मिनिटं फ्रीजमध्ये ठेवलेली होती, आता मी काढली तिला. ते सगळी अशी ढवळून व्यवस्थित त्यात आता आपल्याला पाणी टाकायचं आहे. हे बघा मी त्याच ताटात पाणी घेतलं आहे, पाणी टाकलं आहे.
आपल्याला ग्रेव्ही केवढी लागेल तेवढंच पाणी टाकायचं आहे. मी अजून थोडं पाणी टाकते.
2, 3.
जेवढी आपल्याला ग्रेव्ही लागेल तेवढं पाणी टाकून द्यायचं. आणि कोलंबी पण शिजली पाहिजे ना आपली, तसं पाणी आपल्या अंदाजमध्ये टाकून द्यायचं. ह्याच्यात आता आपल्याला मीठ टाकायचं आहे. आता आपल्याला ही शिजून द्यायची आहे ग्रेव्ही कोलंबीची. झाकणं लावून बारीक गॅस करून ठेवली आहे मी. चला आता आपण भात शिजला का बघू. हे बघा, भात पण आपला झालेला आहे. आता आपण गॅस बंद करू आणि भात थंड करायला ठेवू. आता आपण आपली ग्रेव्ही झाली का बघू. हे बघा, मस्तपैकी असा वास घमघमाट येत आहे बघा हे. आणि त्याच्यात तुम्हाला अंडी टाकायची असतील तर तुम्ही टाकू शकता, नसेल टाकायची तर नाही टाका. मी 2 अंडी त्याच्यात टाकते, उकडून घेतलेली आहेत ही अंडी. ह्याला आता 2 मिनटं फक्त ठेवायची आहे ग्रेव्हीला. आपली कोलंबीची ग्रेव्ही होतोपर्यंत आपण कांदे कापून घेऊ तळायला. हे असे पातळ पातळ उभे उभे कापून घ्यायचे. हे बघा, ग्रेव्ही झाली का बघू. हे बघा, ग्रेव्ही आपली झालेली आहे कोलंबीची. आता हिला आपण गॅस बंद करून घेऊ आणि हिला साईडला ठेवून आता आपण चला आता आपण कांदा तळून घेऊ. आता कढईत आपण तेल टाकून घेऊ कांदा तळायला. हे बघा, मी छोटे छोटे 4-5 कांदे घेतलेले. हे बघा, असं कापून घेतलंय उभा कांदा. आता याला तळून घ्यायचे आहेत आपल्याला. तेल गरम झालंय, आता कांदा टाकून घेऊ. आम्ही किती दिवस मोठे व्हिडिओ बनवले नाही, शॉर्ट व्हिडिओ बनवले आहेत. तुम्ही बघा, आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
गाईज, आमचा छोटा व्हिडिओ पण खूप छान छान बनवलेला आहे. तुम्हाला आहे ना बघायचे असेल ना आमच्या चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटतील. एकदा तुम्ही एकदा व्हिजिट करून बघा, खूप छान व्हिडिओ झालेले आहेत, शॉर्ट व्हिडिओ.
ते काढून घेऊ आपण.
की लालसर होऊन द्यायचं आहे कांदा.
गाईज, कांदा जेवढा आहे ना कलर चेंज होईल ना तेवढा आपल्या आहे ना biryaniला चव येणार आहे आणि एक फ्लेवर वेगळा येईल. त्या कांद्यामुळे आहे ना एक biryaniचा फ्लेवर आहे ना खूप छान होईल तो.
हे ग्रेव्हीमध्ये आता आपण थोडी कापलेली कोथिंबीर टाकू आणि याला मिक्स करून घेऊ. हे बघा, आता आपण दम द्यायला यो टोप घेतलाय. टोपात आपल्याला तूप टाकायचं आहे आणि त्या तुपाला वितळून घ्यायचं आहे गॅसवर. आणि गॅसवर याला वितळून घेते.
गाईज, मम्मीने आहे ना व्हेज biryani पण खूप छान बनवली आहे. कोणी व्हेज biryani कोणाला बघायची असेल ना व्हिडिओ तर आमच्या चॅनलवर ती पण अपलोड केलेली आहे.
वितळलं आहे आता. त्याच्यात आता मी तुम्हाला तूप टाकायचं असेल तर तूप टाकू शकता, तेल टाकायचं असेल तर तेल टाकू शकता. तूप टाकल्याने आपल्या biryaniला मस्तपैकी असा वास छान येते. हे बघा, तूप का आपण टोपात टाकला ते आपलं राईस टाकल्यावर हे चिपकलं नाही पाहिजे. हे बघा, हे असं राईस टाकून घेतलं मी. त्याच्यावर आपल्याला हे आपल्याला तळलेला हा कांदा टाकायचा आहे थोडासा, असं चाऱ्या बाजूने. हे बघा असं. आणि मग त्याच्यावर ही ग्रेव्ही टाकायची आहे. हे बघा अशी सगळ्या बाजूने ग्रेव्ही आपली टाकून घ्यायची, म्हणजे सगळ्या भाताला लागून जाईल ती. हे बघा, आता आपल्याला परत त्याच्यावर भाताचा थर लावायचा आहे. हे बघा, हे असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आपल्याला भात. आता याच्यावर आपण परत कांदा टाकू. कांदा टाकल्याच्या नंतर याच्यावर आता कोथिंबीर टाकू आपण.
आणि ही ग्रेव्ही टाकू. हे बघा, ही ग्रेव्ही टाकली.
मम्मी, kolambi biryani बनवायला साधारणतः किती टाइम लागतं अंदाजे तरी?
तरी 30 मिनटं तर लागते. 30 मिनटं ते सगळं रेडी असलं ना तर 30 मिनिटांनी biryani तयार होते.
म्हणजे त्यासाठी सर्व सामान आधी रेडी करायला लागेल.
हां, आणि जर सामान नाही जर केलं रेडी तर 1 तास पण लागू शकते, कारण ते biryani ला आता आपण दम द्यायला ठेवू ना, तिला 10 मिनटं तरी ठेवायला लागेल.
म्हणजे अर्धा तासात. अच्छा.
तर हे सगळं आता आपण लावून घ्यायचे आहेत व्यवस्थित. हे बघा, असं सगळं भात व्यवस्थित लावून घेतलं आहे. आता ही थोडी आपली ग्रेव्ही राहिली आहे, त्याच्यावर टाकून घ्यायची आहे. हे बघा, अशी व्यवस्थित तिला पण चाऱ्या बाजूने आपण टाकून घ्यायची आहे. हे बघा, हे अशी लावून मस्तपैकी अशी लावून घ्यायची. आता हिला गॅसवर ठेवायची. biryani ला आपल्या दम द्यायला ठेवू. गॅस एकदम बारीक केली आहे मी. त्याच्यावर हा biryani चा टोप ठेवते आणि त्याच्या वाफ आपली बाहेर गेली नाही पाहिजे, तर हे ताट ठेवलंय मी उलटा. आणि काहीतरी अशी वजनदार वस्तू ठेवायची, म्हणजे त्याच्यातली वाफ आपली बाहेर नाही गेली पाहिजे. हे बघा, ही कुंडी ठेवली आणि गॅस बारीक ठेवले. ह्याला 10 मिनिटं तरी आपली वाफेवर मस्तपैकी शिजवायची आहे. चला, आता आपली 10 मिनिटं झालेली आहेत. बघू आपली biryani. हे बघा, मस्तपैकी झालेली आहे. हे बघा, आता आपण गॅस बंद करू. हे बघा, आपली kolambi biryani तयार आहे. माझी जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.